स्वागत आहे मंडळी सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर जे आपले बघणारे व्ह्यूवर मित्रांनो नवीन असतील त्यांचं पण स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचं. तर मित्रांनो माझ्या पाठीमागं बघू शकता आता संध्याकाळ झालेली आहे. मी संध्याकाळी शूट करू राहिलो मित्रांनो, कारण की दिवसा थोडं काम होतं त्याच्यामुळं काय मला ब्लॉग बनवायला जमलं नाही. कसं आज शनिवार होता मित्रांनो, आपल्या गावचा बाजार देखील होता. तर बाजारवरून आलो मित्रांनो, आत्ता घरी आलो, तोंड हातपाय वगैरे झाले, फ्रेश झालो, वर आलो. म्हटलं आता कसं पाऊस चालू आहे मित्रांनो, आधी वातावरण बघून घ्या, तुम्हाला वातावरण दाखवतो. एकदम छान असं वातावरण झालंय आता. हे बघा मित्रांनो, गौंडी आले होते ते आणि याचे हे मोकळं केलं मित्रांनो आपल्याच. आणि ते बघा तिथं प्लेट वगैरे ठेवून दिले आणि काही प्लाउड ते घेऊन गेले. हे बघा खिळे वगैरे वरच पडलंय मित्रांनो. पाणी बघा कसं सांडलंय, म्हणजे सांडलं म्हणजे <laughs> सॉरी मित्रांनो, कसं बुरबुर चालू आहे सकाळपासून, त्याच्यामुळं पाणी असं थांबतो येतो पाऊस. हे बघा भीतीवर पाणी बघा कसं झालं, तिकडं पत्रा वल्ला झाला. काय जास्त नाही येत पाऊस बारका, काल परवा जास्त पाऊस झाला होता, एकदम पाणी साचलं होतं. काही ठिकाणी झाडं वगैरे पडले, बरीच अशी नुकसान झाले राहुरी ठिकाणी. आमच्या इकडं नाही एवढे झाडं पडले बरं का, पण आपलं वारा जास्त होता त्याच्यामुळं ना कसं लाईट पण गेली होती रात्री, कसा विजा पण कडकडायच्या, विजा कडकडायच्या, त्याच्यामुळं म्हटलं बरं झालं म्हटलं आपलं हे होऊन गेलं याच्या हे पाऊस यायच्या आधी, आता खूप असे आपले हाल झाले असते. हे बघा काही बल्ल्या त्यांनी काढून ठेवल्या इथं, दोन तीनच बल्ल्या राहिल्या तर आता त्या पण काढून घेते, यायचे सोमवारी येणार आहे ते. ह्या बघा लिंबूनी बघा किती फ्रेश झाली मित्रांनो, पावसाच्या पाण्याने ना एकदम टवटवीत असे झाडं झालेत, हिरवं हिरवं एकदम दिसतेत. हे बघा हे पिवळट पिवळटपणा पण आलाय तिकडे, गुलमोहर आणि ते पण चांगले झालेत, नारळ वगैरे चांगल्या फुलल्यात. आपलं सर्व सामान अजून बाहेरच आहे, एवढं त्याचे प्लेटा वगैरे टाकल्या काढल्या ना मग घरात घेऊ आपण. हे बघा भरपूर चालूच आहे मित्रांनो छोळ्यात, आणि असं बारीक पावसाच्या साऱ्या बरसात्याचं असतात ना, त्याच्यामुळं वल्ल आहे. हे बघा आज काय पाणी नाही आलं मित्रांनो, टाकीत नळी टाकून ठेवली, पाणी आलं तर ठीक. बघा मित्रांनो, असा जर पावसाचं वातावरण असलं ना, तुम्हाला सांगतो, मस्तपैकी गरम चहा किंवा भजेचं असलं ना, एकच नंबर. पावसामध्ये भजे खायची मजाच वेगळी असती. मस्त वडा नाही तर भजे आणि गरम गरम चहा, <laughs> दुधाचा चहा मस्त वाटतं बरं का. चहा घेतला, चहा घेऊन वरच आलो आणि बोलत होती दीदीन त्यान का वडे नाही आणले वर्षा म्हणे, वडे नाही आणले, तिला खायचं नाही तेलकट तरी म्हणते वडे काहून नाही आणले. म्हणलं जाऊ द्या आता पाऊस चालू होता त्याच्यामुळं बाजार केला, म्हटलं लवकरात लवकर घराच्या दिशेने आलो. नाही तर म्हणलं जे जास्त जर पाऊस आला असता तर उगाच भिजायचे कामं, भिजलं म्हणजे लगेच सर्दी वगैरे होती मला. ते बघा मित्रांनो, तुम्हाला पाखरू दिसतं का बल्लीवर? बघा हे पाखरू आहे ना मित्रांनो, कारण कायम आहे ना इथंच असतं, कुठं जात नाही बाहेर, इथंच चारा वगैरे खातं आणि इथंच बसतं मित्रांनो. हे बघा कसं एकदम शांत बसलंय. हे बघा दुसरीकडे बसलं आता. कसं आसपास झाड आहे ना त्याच्यामुळं मग इथंच बसते. बघा किती मोठं माझ्या पाठीमागे झाडं बघा. <clears throat> सगळे ना खिळे इकडे तिकडे करून टाकले राव यांनी. आता बोलले ती स्लॅब लेवल होय करून देतो म्हणे, व 15 दिवसाचं एक गॅप घेतो म्हणलं. आधी आमचं हे बनवून द्या आम्हाला म्हटलं, स्लॅब बीप टाका आणि घ्या म्हणलं तुम्ही 15 दिवसाचा गॅप मग मध्ये आहे का नाही, प्लास्टर वगैरे नंतर करू. कोबीचं रान बघा मित्रांनो, बरेच असे कोबी काढून घेतलेत. तिकडे दाट शक्यतो मध्ये कोबी ह्या बघा, जसे लागले तसे तोडायला सुरुवात केली त्यांनी. लाई मोठाले नाही गट्टू झाले, असे छोटेलेच गट्टू आहे मित्रांनो. ही तार बघा, ते फळ्यांच्या तारी ही अशी प्लाउड लावेल होते ना, तिच्या तारी मित्रांनो सगळ्या गोळा करून आहे ना विकून टाकावं लागतील हाय की नाही. लिंब पण भरपूर आले बरं का मित्रांनो, तुम्हाला लिंब दाखवतो. पण अजून कच्चे आहे मित्रांनो, अजून काय पिकले वगैरे नाही, पिवळे नाही झाले ते. खालच्या दिशेने इकडून वर आहेत की नाही, वर काही एवढे दिसत नाही. ह्या बघा काहीच दिसतात, थोडेफार दिसते तिथं. हा बघा काही काही अजून बारीक आहे बघा, हे असे बारीकले आलेत. हे बघा छोटे छोटेले अजून काही वर मोठले व्हायला काय काय टाइम लागतो मित्रांनो. आता वरतीलच पेरू पण आलेत. हे बघा पेरू मस्त पिवळा पिवळा दिसतोय पेरू हा. पानं बघा ना किती मस्त दिसते, पिवळे पिवळे एकदम छान मध्ये. नाही उचलून ठेवावं लागलं आता, पण लागतीच आपल्याला पाणी बिणी मारायला. 2-3 दिवसापासून पाणी बंद केले कारण पाऊसच चालू आहे, त्याच्यामुळे म्हणलं नकोच मारायला.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. आशा करतो आजचा ब्लॉग आवडला असेल मित्रांनो, वातावरण आवडलं असेल आमच्या गावातलं तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर आपले जे व्ह्युअर्स मित्रांनो, ज्यांनी आपला व्हिडिओ नवीन बघितला असेल त्यांनी नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू आपण पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना शुभरात्र.